नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था लिमिटेड, सांगली व माजी चेअरमन, विद्यमान संचालक श्री शिवशंकर माळी यांचे चिरंजीव राकेश शिवशंकर माळी यांनी माडग्याळ येथे श्री अंबिका मेडिकल स्टोअर्स उद्घाटन बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी पंकज तोडकर, शाखा अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अश्विनी हॉस्पिटलचे डॉक्टर भीमान्ना माळी, डॉक्टर अर्चना माळी, डॉक्टर चंद्रशेखर हिट्टी, डॉक्टर चंद्रमणी उमराणे, डॉक्टर प्रदीप शिंदे, डॉक्टर दिलीप हक्के, डॉक्टर रविकुमार बुद्ध्याळ, डॉक्टर चिदानंद सुतार, डॉक्टर अमोल माळी वाळेखिंडी, डॉक्टर कावेरी चौगुले, वैद्यकीय अधिकारी मुचंडी खरात, अभिषेक माळी लॉब प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माडग्याळ सर्व डॉक्टर, दरिबडची केंद्रप्रमुख रमेश राठोड, प्राथमिक शिक्षक सीएमपीचे जिल्हा समन्वयक सतलिंग किट्टन, जक्कप्पा कोकरे, वरिष्ठ मुख्याध्यापक जिल्हा परिषद मराठी शाळा उमराणी, चिदानंद गौरगेंड, प्राथमिक शिक्षक कोळगेरी, विठ्ठल निकम, माजी संचालक मार्केट कमिटी जत, सोमन्ना हक्के, माजी पंचायत समिती सदस्य, माडग्याळचे लोकनियुक्त सरपंच एम. एम. कोरे, श्रावणकुमार कोरे, प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषद शाळा कुलाळवाडी, वळसंग हायस्कूलचे श्री श्रीशैल माळी, श्रीकांत माळी, माजी चेअरमन शिक्षक बँक चनबसू चौगुले, संचालक होन्नू माळी सावकार, सिद्धेश्वर कोरे, संचालक सांगली जिल्हा विकास पतसंस्था, सिकंदर शेख, प्रकाश माळी व मान्यवर उपस्थित होते. या सर्वांचे सत्कार जलसंपदा विभाग कोल्हापूरमध्ये नव्याने नियुक्त झालेले अभियंता आकाश शिवशंकर माळी यांच्या हस्ते करण्यात आले. गावातील मेडिकलचे मालक, प्रतिष्ठित नागरिक, माडग्याळ परिसरातील शिक्षक उपस्थित होते. स्वागत श्री चनबसू चौगुले यांनी केले व आभार श्री सिद्धेश्वर कोरे यांनी मानले.